मनिया, मनुडी, तुला नाही देत आई काय?
ते गपागप आहे.
पळाली घेऊन.
ते खाली एक पडला ना लवकर.
असं काय? मनू, नाही देत, नाही देत आई, नाही देत. जशी काय वल्गनच आहे. मीठ नाही टाकत?
टाकते मी थोडा पाहिजे. किती खाशील पाहिजे बघ थोडा.
बस झालं. अरे, टणटण उडत आहेत.
गणपती आहे तर कोलंबी किती असते सगळ्यात.
कालवण होणार आहे, मग कोलब्या पण त्यात जाणार आहे. हे फ्राय ते तिकडे होते. ये गया टोमॅटो. खोबऱ्याचा वापर. हा, झणझणीत फोडणी. ह्याच्यात काय काय आहे? खोबरं, कोथिंबीर, मिरची. मसाला. ये आ गया है मसाला.
अर्धे मसाला. तेल सुटलं बघ लगेच.
ये आ गई मच्छी.
आता जिवंत आहे, चरबी.
मीठ टाकले आता.
थोडंसं पाणी.
झालं पाहिजे ना.
अजून थोडं पाणी.
रस्सा पाहिजे. अजून कोळब्या घालायच्या आहेत त्यात.
जिवंत कोलब्या आहेत, ह्या थोड्याशा टाकायच्या आणि मस्त चव येणार. हे पण रेडी आहे, हे पण रेडी आहे. मग हे फ्राय होईल.
मीठ लावलं. हो.
असं बाहेर बघून वाटतंय पावसाळाच आहे आणि वल्गन आली नवीन नवीन.
ते भाकरी कशी
साठे.
मसाला वास.
वास आला मस्त.
कसा वास यायला लागतो.
मस्त कालवण उकळलं. आंबोशी नाही टाकलीस?
टाकली.
कधी? मी तर नाही बघितली. कधी टाकलीस? आधीच त्याच्यात टाकलेलीस?
हळद टाकली ते आमसूल टाकली. बस. ह्याचा जास्त वास येतो. हे करपल्याशिवाय त्यांनी हे नाही लागणार, चव नाही लागणार.
मस्त.
मिठातल्या कोळब्या.
ह्या आहेत मिठातल्या कोलब्या. खूप खायची इच्छा होती माझी. जास्त नाही खाणार आहे, थोड्याच खाणार आहे, पण खाणार.
जिवंत ठेवते.
इकडे बघा पाऊस आलाय मस्त. 2 दिवस ऊन होतं चांगलं, आता पाऊस आलाय. किती छान वाटतंय मस्त एकदम. शाळेतल्या पोरी घरी चालल्यात. आज शनिवार आहे ना, सकाळची शाळा असेल. त्या बघा चालल्यात.
बारिश आई, बारिश आई. गवत किती झालंय ना. भाकरी बनते बॉस.
ओरिओला पाऊस लागते ते बघ. कसं झोपलाय गार.
ओरिओ <laughs> उठला बघ. ओरिओ, ओरिओ, ओरिओ. सगळं बघ त्याने कसं करून ठेवलंय. तू आहेसच काय पाठीवर मनू? बाहेरचं वातावरण बघून मम्मी पण बाहेर आली बघा पीठ मळायला. <laughs> मस्त वाटतं. जोरात आलाय पाऊस. 3 दिवस होता ना ऊन कडक, 3 दिवस कडक ऊन होतं मस्त. आणि आज पाऊस आलाय शनिवारी. आज शनिवारच आहे ना, तरी पण आम्ही मच्छी खातो. <laughs> भिजले मी. ही आमची पोल्ट्री आहे. काय मस्त पाऊस पडतो. दिसली काय कोण आहे? त्या खिडकीतून बेडरूमचा. Look at the scene. कसला भारी वाटतंय, एकदम भारी फील होत आहे. इकडे भाकरी तयार होते. ये गई तवे पे. त्या दिवशी एवढी मोठी बनला अख्खी.
तशी तेवढी पण बनवू शकतो.
नको, एवढ्याच बनव छोट्या छोट्या, एक खाऊनच पोट भरतं.
ह्याचं दोनच करते, तीनच करायचे ती.
हा, तिघांना तीन.
बारिश देखो भाई. हा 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 हा, बारिश देखो भाई, सब भीग गया, इधर पानी आ गया है. पूर्ण गॅलरी भिजली आहे पावसाने. ते वर आहे आणि ते कोण सोडेल आता. सगळं पाणी पाणी आलं गॅलरी. शाळेतल्या मुली बघा इथे थांबल्यात शेड खाली. आज वाहन नक्षत्र बदलले, उत्तरा नक्षत्र आले आणि मम्मी बोलते ह्या नक्षत्रामध्ये मच्छी उतरते करून, म्हणून आता भरपूर जिताडी भेटतील खायला. तर उद्या जिताडी खाऊ, पण उद्यासाठी कोंबडा आणलाय. उद्या गावठी कोंबडा खायचा आहे. उद्याचा पण ब्लॉग येईल लवकरच.
वरून जातो.
हे अपनी भाकरी शिजरी. फुगेल काय? आई फुगली फुगली. येते वर येते वर येते. आली.
तिथे होल पडला ना, मग तिथून हवा जाते बाहेर.
हा, नाही तर पूर्ण आले असते.
हम्म.
गरमागरम भाकरी सोबत कोलबीचं कालवण.
हा बघ.
हा, याच्यात येणार आहे. हा हा हा. तू एका हाताने कशी टाकतेस यार, मला दोन्ही हाताने टाकताना पण होत नाही.
मला ते उलट ताटात ओलून ठेवतात तसा नाही घेत. काय काय जण 4 तास ओलून ठेवतात.
हा, त्या खूप पातळ होतात, त्या मजा नाहीत खायला. ही जी भाकरी आहे ना हीच भारी, हीच खायला मजा येतं. ह्यांना पण तुझ्या ह्या अशाच भाकऱ्या आवडतात.
माझी सासूश्री मला
भाकरी पण रेडी आहे आणि ही तिसरी. बीग गया रे तो. बघा त्याचं काय झालंय, सगळं भिजलं त्याचं बसायचं. पाऊस थांबल्याशिवाय जाऊ शकत नाही त्याला सोडवायला. तुझी प्रत्येक भाकरी फुगते.
त्यांना मस्त वाटतं ना.
आलं लसूण पेस्ट लावलीस का?
जिंजर.
हळद मीठ लावले, आलं पेस्ट लावले. आता हा मसाला, ते तांदळाचं पीठ आणि मसाला, रवा बिवा काय नाही, असंच भारी लागतं. शेवटची भाकरी होते ती झाली की त्याच तव्यामध्ये मच्छी फ्राय. मी इथे नसते तुझं जेवण कधीच रेडी झालं असतं ना माझ्या नाटकांमुळे. पप्पा विचारते झालं की नाही भाकरी, त्यांच्या अंगावर टाकलेलं झोपा, थंडी लागायला लागली. आलीस?
मसाला त्याला खरब्यात नंतर चिंगल.
ही कोलबी. तर इथे मी जेवणार आहे मस्त सीनरी.
आणि आपलं जेवण आता कोलब्या आणि हे सीनरी बघा, हे मस्त बघत बघत मी जेवणार आहे. जेवण झालंय मस्त आणि आता पाऊस पण गेलाय. सीन बघा काय भारी आहे, असलं वाटतंय ना.